S P N news, आवाज नाशिकचा.
निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. सुख करता दुःख हरता भरता विघ्नाची पूर्वी पूर्वी कृपा.
मित्रांनो, सप्रेम नमस्कार. एस पी एन न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पी एल ग्रुप गणेशोत्सव आठव्या आरतीचा मान आरोग्य, समाजकारण आणि राजकारण जोपासणाऱ्या मान्यवरांना. सविस्तर वृत्त असे, गेल्या एकवीस वर्षांपासून रिपाई उत्तर महाराष्ट्र प्रमुख प्रकाश लोंढे, युवा नेते नानाजी लोंढे यांच्या मार्गदर्शनाखाली प्रत्येक वर्षी सातपूर कॉलनी येथील आनंदछाया स्टॉप परिसरात गणेशोत्सव साजरा केला जातो. दरवर्षी नवनवीन धार्मिक देखावे हे गणेश भक्तांसाठी साजरे केले जात असतात. त्याच अनुषंगाने यावर्षी राजस्थान येथील श्री खाटूश्याम महाराज देवस्थानाचा देखावा अध्यक्ष सुनील गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली उभारला आहे. दरम्यान यावेळी आठव्या आरतीचा मान आरोग्य, सामाजिक आणि राजकारण अशा तीन मान्यवरांना म्हणजेच नाशिक जिल्हा शल्यचिकित्सक चारुदत्त शिंदे, कुंभमेळा मंत्री गिरीश महाजन यांचे स्वीय सहाय्यक स्वप्नील नन्नावरे आणि सामाजिक कार्यकर्ते रमेश साळुंके यांना एकत्रितरित्या देण्यात आला. या प्रसंगी आलेल्या मान्यवरांचा यथोचित सत्कार आयोजकांतर्फे करण्यात आला. यावेळी बोलताना मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त करीत गणेशोत्सव मंडळास शुभेच्छा दिल्यात.
मंडळाचे अभिनंदन करतो की दरवर्षी ते एक मेसेज देणारी थीम ठेवून लोकांना आपण म्हणतो तसं मोटिवेट करतात आणि एवढी जुनी परंपरा असल्यामुळे त्यांचं मी परत एकदा मनापासून अभिनंदन करतो. तसंच प्रकाशजी लोंढे काकासाहेब, नंतर नानाजी, आपलं मंगेश वाघमारे साहेब यांचं आता मंडळाचं आणि गणपतीच्या बाबतीत आपले दोघं प्रमुख अतिथी बोललेच आहे, पण यांची एक बाजू मी सांगतो. हे आरोग्याच्या याच्यामध्ये आणि पेशंटला मदत करण्याच्या याच्यामध्ये खूप अग्रसर आहेत. हे मला रात्री दोन दोन तीन तीन वाजता प्रत्येक पेशंटचं फॉलोअप घेणं, सिरियस राहिलं काही राहिलं तर ते स्वतः वैयक्तिक तिथं हॉस्पिटलला येऊन बघणं, त्यांना त्यांच्या परीने पूर्ण मदत करणं, तसंच शासकीय आमच्याकडनं काय मदत करून घेता येईल ती पण प्रत्यक्ष स्वतः त्यांच्या अंडर ऑब्झर्वेशन करून ते करून घेतात. आणि आजपर्यंत मला सांगायला खूप अभिमान वाटतो, ह्या लोकांनी आत्तापर्यंत दोन वर्षात मला हजारो फोन गरीब गोरगरीब लोक पेशंटसाठी केले असतील, पण वैयक्तिक कामासाठी अजूनपर्यंत त्यांनी मला एकही फोन केलेला नाही. तर खूप अभिमान वाटतो की आजकालच्या काळामध्ये असे लोक आहेत की ते गोरगरिबांचं ऑपरेशन्स करून घेण्यापासून, ट्रीटमेंट करून घेण्यापासून सगळ्यांचा पर्सनल फॉलोअप असतो. आणि ह्या निमित्त मी सगळ्यांचे अभिनंदन करतो आणि त्यांचाही मी आभार मानतो की जे गोरगरिबांची रुग्णांची सेवा नानाजी लोंढे, वाघमारे, आपले मंगेशजी यांच्या थ्रू होते आणि डेफिनेटली एवढं चांगली सेवा केल्यावर गणपती बाप्पा त्यांच्या पाठीशी सदैव उभं राहील.
दरवर्षाप्रमाणे सालाबादाप्रमाणे पी एल ग्रुप मार्गदर्शक आमचे लोकनेते माननीय प्रकाशजी लोंढे यांच्या मार्गदर्शनाखाली दरवर्षी या ठिकाणी गणपती उत्सव अ- अतिशय आनंदात साजरी केला जातो. याही वर्षी अतिशय उत्कृष्ट असा देखावा या ठिकाणी साजरी केला. इथून मागेही त्यांनी अनेक टाईपचे देखावे या टाईम या ठिकाणी साजरी केलेले. अशा या मंडळाला मी सर्वांच्या गणेश भक्तांच्या वतीने मी भरभरून शुभेच्छा देतो आणि असंच मार्गदर्शन आमचे माननीय लोकनेते प्रकाशजी लोंढे साहेब, त्याचप्रमाणे आमचे दानशूर नेते नानाजी लोंढे, त्याचप्रमाणे आमच्या उत्कृष्ट अशा नगरसेविका दीक्षिता दीक्षिताताई लोंढे, त्याचप्रमाणे भूषणजी लोंढे यांच्या असे ज्या मार्ग या गणपती उत्सवाला असंच मार्गदर्शन व्हावा अशा मी गणेश उत्सवाच्या निमित्ताने सर्व मंडळ आणि सर्व गणेश भक्तांना शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो.
सर्व गणेश भक्तांचं पी एल ग्रुपतर्फे मी हार्दिक स्वागत करतो. तसेच पी एल ग्रुपचे नानाजी लोंढे, भूषणभाई लोंढे यांनी मला आरतीचा मान दिला, त्याच्याबद्दल मी त्यांचे धन्यवाद प्रकट करतो.
या प्रसंगी दीपक नानाजी लोंढे, मंगेश वाघमारे, मनोज आहिरे, संतोष पवार, बाजीराव पगारे, संजय जगताप, विकास काजळे, विजय आंबोरे, राहुल मलिक काळे, नाना जाधव, रविमामा पालवे, गोकुळ तिळके, अझर शेख, मोहन महाले, दीपक उबाळे, कमलेश पगारे यांसह पी एल ग्रुप मंडळाचे सदस्य, पदाधिकारी आणि कार्यकर्ते तसेच गणेश भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. एस पी एन न्यूजसाठी प्रतिनिधी सोहेल खान. सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे. त्याचं नाव आहे एस पी एन न्यूज, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.